पुण्यामध्ये गिया बार्रे सिंड्रोम आजारामुळे आता चिंता वाढली. आठवड्याभरातच पुण्यातली रुग्णसंख्या एकशे एक वर पोहोचली. सोळा रुग्णांची प्रकृती चिंताजनक असून ते व्हेंटिलेटरवर आहेत. एकाच दिवसात अठ्ठावीस नव्या रुग्णांची नोंद झाली. रुग्ण आढळून आलेल्या परिसरात आरोग्य विभागाकडून पंचवीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर घरांचं सर्वेक्षण करण्यात आलं. एकूण रुग्णांपैकी अडुसष्ट पुरुष आणि तेहतीस महिला आहेत. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर सध्या बोलतायत, थेट जाऊयात.
आपण त्याला दुरुस्त करू शकतोय. दुर्दैवानं आपल्याकडचा एक पेशंट डेथ झाला. आता पुणे महानगरपालिका असेल किंवा आरोग्य विभागाची सगळी यंत्रणा असेल, योग्य त्या उपाययोजना करण्याबद्दल आमच्या आरोग्य विभागाच्या टीमने इथं व्हिजिट्स दिलेत, त्यांचे ओपिनियन्स येतील आणि आजसुद्धा आम्ही याच्याबद्दलची योग्य ती अशी एस ओ पी ठरवू. कोणत्याही परिस्थितीमध्ये या आजाराचा फैलाव तर होणारच नाही, परंतु दूषित पाण्यामुळे असेल किंवा अन्य कारणानं असेल, जे कुठलं कारण असेल त्या कारणावरती सुद्धा योग्य उपाययोजना करण्याबद्दल पुणे महानगरपालिकेला आणि त्याचबरोबर आरोग्य विभागाच्या यंत्रणेला आपण सूचना देणार आहोत.
थांब ना, थांब ना, होऊ दे ना, होऊ दे ना.
हां,
नाही, हा प्रश्न नगर विकासचा आहे का आरोग्य विभागाचा आहे? आता जो प्रश्न निर्माण झालाय तो नेमका प्रश्न कोणाचा आहे?
प्रश्न प्रश्न दोन्ही विभागांचा आहे. नगरविकासचा एवढ्यासाठीच की ते पुणे महानगरपालिकेच्या परिसरात आहे, परंतु आरोग्याशी निगडीत असल्यामुळं तो आमच्याही सगळ्या आरोग्य विभागाची जबाबदारी असल्यामुळं त्या सगळ्यांनीच संयुक्तपणानं यावरती काम करणं आवश्यक आहे.
प्रशासकीय यंत्रणा फार गांभीर्यपूर्वक त्याच्याकडे बघतायत असं दिसत नाही. याचं कारण पुणे महापालिकेनं पीपीपी तत्वावरती असलेल्या हॉस्पिटलमध्ये या रुग्णांची व्यवस्था केली आहे. हा चेतना संस्थेशी संबंधित आजार आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये एकही न्यूरोसर्जन नाही आहे. तीन ते चार पेशंट्स तिथं ट्रीटमेंट आत्ता घेत आहेत या घडीला. मग अशा पद्धतीनं जर आपण केटर करणार असू इतक्या सिरियस आजाराला, तर तुम्हाला असं वाटतं का की प्रशासकीय यंत्रणांनी त्याचं गांभीर्य खरंच ठेवलंय?
प्रशासकीय यंत्रणांनी गांभीर्यानेच हा विषय घेतलेला आहे आणि अजूनसुद्धा त्याच्यामध्ये काही ज्या आपल्या सूचना असतील त्यांचासुद्धा अंतर्भाव करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण शेवटी ह्या आजाराची माहिती नसल्यामुळं सुद्धा अनेक वेळेला थोडीशी घबराट पसरते. परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो की या आजाराबद्दल योग्य त्या उपाययोजना करण्याबद्दल पुणे महानगरपालिकेची सगळी यंत्रणा आणि त्याचबरोबर आरोग्य विभागाची सगळी यंत्रणा सुद्धा योग्य पद्धतीचं काम करण्यासाठी कटिबद्ध आहे.
धोरणात्मक निर्णय होणं गरजेचं आहे या खर्चावरून. जी बी एस सिंड्रोमचे जे पेशंट्स आहेत त्यांना जो खर्च येतोय खाजगी रुग्णालयांमध्ये तो काही लाखांच्या घरामध्ये जो परवडणं शक्य नाही आहे. अशा वेळेस काही धोरणात्मक निर्णय राज्य सरकार घेणार आहे का? त्यांची बिलं असेल किंवा त्या अनुषंगानं खाजगी रुग्णालयांमध्ये येणारा खर्च असेल उपचारांचा, या संदर्भात काही भूमिका तुम्ही धोरण जाहीर करणार आहात का?
दोन विषय आपण सगळ्यांनी समजून घ्या. खरं तर जी बी एस सिंड्रोमला याच्यापूर्वीच आम्ही सर्वच मंडळींनी सातत्यानं आग्रह केला आणि त्यामुळं महात्मा फुले जीवनदायी योजनेमध्ये या आजाराचा आपण समावेश केलेला आहे, पूर्वीच केलेला आहे. आता या सगळ्या समावेश केल्यानंतरचा पार्ट सेकंड असा आहे की कालसुद्धा आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी त्यांच्या कालच्या भाषणामध्ये घोषित केलं की पुणे महानगरपालिका असेल किंवा आपल्या या परिसरातल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सुद्धा आपल्या खर्चातून सुद्धा विशिष्ट निधी देण्याबद्दलची तरतूद आपण केलेली आहे. आज ही पाहणी झाल्यानंतर मी दोन्ही हॉस्पिटल्सना मी स्वतः भेट देणार आहे आणि त्यानंतर आमच्या संयुक्त बैठकीनंतर सुद्धा या उरलेल्या खर्चाबद्दल सुद्धा किंवा योग्य उपाययोजनाबद्दलची योग्य अशा पद्धतीची एस ओ पी आपण करणार आहोत.
फक्त पुणे, पिंपरी चिंचवड नाही, राज्य पातळीमध्ये म्हणजे राज्यभर अनेक ठिकाणी मुंबईत सुद्धा हे रुग्ण आढळून येतात. तर पुणे महापालिका खर्च करेल किंवा काल अजितदादा जे म्हटले पुण्यामध्ये त्याऐवजी.
तर आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यावेळी बोलत होते.
Zee चोवीस तास.